भारी पाळणा. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही काल काल शिवराजसाठी छोटा पाळणा आणण्यासाठी गेलो होतो, कारण त्याचं नाव पण ठेवायचं आहे आता गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि तुम्ही सगळ्यांनी लाईव्हवर सुचवलं होतं की ताई त्याचं नाव शिवराज ठेवा. तर फायनली आम्ही शिवराज नाव चॉईस केलेलं आहे त्याचं. आणि आता नाव म्हणजे नाव कर ठेवणार आहेत, कार्यक्रम करणार आहेत मोठा. तर मग त्याच्यासाठी म्हटलं छोटासा पाळणा वगैरे घेऊन यावं. असा एक होता गुलाबी कलरचा पाळणा, पण तो नको म्हणे मम्मी. मम्मीना नवीन पाळणा आणला काल त्याच्यासाठी. त्याची किंमत होती साडे सोळाशे रुपये, पण त्यांनी पंधराशेमध्ये देऊन टाकला आम्हाला. आणि खूप छान पाळणा आहे. आणि तो पाळणा आम्ही ऑनलाईन जो पाहिला होता त्याची किंमत किती होती निकिता? तीन ते साडेतीन हजार अशी काहीतरी सांगत होती मला असं वाटतं. त्यामुळे मग मीला म्हटलं तर येरी पैसे चालले तेरी चालले, तर आपण स्वतः जाऊन घेऊन बघू, कारण आपण आपल्या हाताने बघतो वगैरे ते. आणि ऑनलाईनचं कसं आहे, एखाद्या वेळेस प्रोडक्ट ना डॅमेज पण येतात आणि मग ते परत रिटर्न न्या, परत हे करा. मग त्याच्यामुळे म्हटलं आपण जाऊन आणू म्हटलं विकत डायरेक्ट. तर आम्ही काल गेलो होतो, पण व्हिडिओ काढायचा एवढं घाईघाईमध्ये गेलो होतो की व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटला. आणि मेन गोष्ट म्हणजे लक्षात पण नाही राहिलं व्हिडिओ वगैरे काढा. पण म्हटलं चला आज दाखवून देऊ आपला बा शिवराजचा पाळणा कसा आहे त्याला दाखवते. ए दाखव पिशवी कशी आहे त्याची. गावाला न्यायला भारी बरं का. हा आता गावाला जायचे ना बारक्याला.
हा.
अ बाळक तुझ्यासाठी का आणलं मा, का आणलं? काऊन किरकिर करायली ग, काऊन किरकिर करायली? अहो का आणलं तुझ्यासाठी? बघ ना हे मामानं का आणलं, हे बघ का आणलं बाई तुझ्या तुझ्यासाठी पाळणा आणला.
हे बघ आपण काय आणलं होतं साठी.
अरे बापरे कसा शांत बसला. अरे रात्रीपासून जागी ना तू, दोन वाजेपासून झोप ना. अरे झोप ना, अरे झोप ना, कसा पाहायलाय.
अरे अरे बाई उघडं पाहिजे.
चला काय दे पटपट काढू आता. अरे उघडा कशाला आला, कपडे घाल पटकन. ए भंगू मामा
हेडी हेडी.
हसू नको आता, पटपट कपडे घाल.
गरम पाण्यानं ताई.
तापायचे ना त्याला. आणि हे पाय ना शैतान घेऊन हिंडा म्हणताय. हा कोण घेऊन हिंडणार तुला? हा का पाहिला? झोपा रे झोपा झोपा, छान झोपा झोपा बाई झोपा. लागच ताडी माझ्या त्याच्या नादी लागू. चल खोल दे,
ना सोबत करू ना.
खोल ना तू, खोल ना.
नाही नाही सोबत करू. जाऊ दे.
चला पटपट लावा पाळणा लावू आपण, पटपट पाळायचा बाल टाकू त्याच्यात.
ना पडायची बाई.
काय मदत मदत आला पिल्लू?
वर दोन अर्धा कपडे घालणार नाही.
नाही, पण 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 वरती बघ.
हा खोल रे आता मी येते.
तेच.
खोल खोल खोल
चलो, let's see.
इकडून उभं राहायचं वाटलं तर इकडून सांग. खोल पैसा खोल नाही पाळणा. वाजू नको नाही तर पोरगं सुटेल बाबा.
ते ते धरू लागणार ते ते पडन.
इधर.
सॉरी.
थांब, थांब.
म्हणजे
ए, अरे सोलर चालत नाही
जाता नाही गेलं ना. असं ठेव, असं ठेव.
अरे ते बरोबर बसतं का तो?
जाते का? हो, उठली का बाई तू? हे थोडी झोपली का? हो, अ बाई, अ तुझ्यासाठी पाळणा आणला.
ते विचार थकला असं म्हणजे तिकडे सांगते म्हणून.
चालू जुजू झोपती झोपती का जुजू?
चेन खोल ना दादा.
जरा घेऊन घ्या. ये बाई, झोका द्यायला असं असं झोका द्यायचा. जसं बसलं, अरे, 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 मस्त बसलं, चाललं. कसं बसलं?
हे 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 हे.
दादा इकडे दाखव, दादा इकडे दाखव.
गाडी दिसा ना, गाडी काढ, गाडी काढ.
लय खाली गेला का? हा पिल्लू.
ए पिलू, ए बाडका, चाललं का मा? चाललं?
नाही.
तू अंदर सोड का? चाललं का? झोळी चाललं? चाललं काय? आ कामा पिलूला झोळी आणली, झोळी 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 झोळी. अशा आले झोका द्या, झोका द्या बाळ, झोका द्या. हा डा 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 डा. भारी पाळणा नेता येतो गाडीमध्ये मस्त. तू फिरायला जाणार आहे ना मग तुमच्या गाडीत नाही हा पाळणा न्या. हं? कुठं न्यायचा आणि जोडाचा?